जगदम जगदम जगदम. इथे जमलेल्या सर्व परीक्षकांचे आणि सर्व मान्यवरांचे मी शिंदे श्रेया मनापासून स्वागत करते. प्रतीपचंद्र लेखे सवर्ध विश्ववंदिता शहासनो शेषा मुद्रा भद्राय राजता. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजेशिव छत्रपती छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हातींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिने जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय वा आणि ते जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाची हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजाच माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. अशा या सामर्थ्याचे धाडस नियती सुद्धा करू शकत नाही. अशा या सामर्थ्याचे धाडस नियती सुद्धा करू शकत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला. वाघ नखानी अफजल खानाचा पुतळा काढून घेतला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतान लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शक्ती भेटते, साई बोलल्याने मनाला शांती भेटते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होती शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची, आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची, म्हणून तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हे जन्म काय हजारो जन्म झाले तरी नाथ शिवरायांची कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांची कधी सुटणार नाही. थोर तुमचे जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू. पेटविली रानांगणे, देह झिजले मातीसाठी, मरणाच्या दारात ही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मूळ अंगणे, देह झिजले. पराक्रमी सगळे होते पण चारित्र्यवान फक्त माझा राजा शिवबा होता. पराक्रमी सगळे होते पण चारित्र्यवान फक्त माझा राजा शिवबा होता. असं कोणचं गाव नाही की जिथं माझ्या राजांचं नाव नाही, जिथं माझ्या राजांचं नाव. घ्या द्या नाही कसली भीती, घ्या द्या नाही कसली भीती, छाती टोकून सांगा की आमचं दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. जाता जाता एवढेच सांगून जाते की जाता जाता एवढेच सांगून जाते की नशीब कशाला म्हणतात? सात महाद्वीप, दोनशे दोन देश, चार हजार दोनशे धर्म, तरीही जन्म छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आणि तोही शहाण्णव कोळी मराठ्यांच्या घरात.